ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक दोन मधील शिवशाहू आघाडीच्या चारही उमेदवारांना विजयी करा. दत्तनगर येथील कॉर्नर सभेत मदन कारंडे यांचे आवाहन. परवेज गैबान, रणजित जाधव यांच्यासह प्रभाग क्रमांक दोन मधील शिवशाहू आघाडीचे उमेदवार हे निष्कलंक व अच्छे चारित्र्याचे आहेत. त्यांच्यामध्ये सर्वांना मदत करणारी दानत असून अहोरात्र मदतीला धावणारे असे नेतृत्व असल्याने प्रभाग क्रमांक दोन मधील शिवशाहू आघाडीच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन मदन कारंडे यांनी केलं आहे. ते दत्तनगर येथील कॉर्नर सभेमध्ये बोलत होते.
इचलकरंजी शहराला सध्या भेडसावत असणारा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गेली वीस वर्ष झालं सत्ताधारी आजी माजी आमदारांना सोडवता आला नाही. मीच पाणी देणार, मीच पाणी देणार अशा वल्गना गेली वीस वर्ष करत असताना इचलकरंजीकरांच्या घशाला मात्र कोरड पडली आहे. एकानं योजना आणायची, दुसऱ्याने मोडायची आणि त्याला खो घालायचा हे नित्याचे झाले आहे. त्यामुळे इचलकरंजी महापालिका क्षेत्रातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळवण्यासाठी शिवशाहू आघाडीला एक हाती सत्ता द्यावी असे आवाहन मदन कारंडे यांनी केलं. ते परवेज गैबान, रणजित जाधव, पद्मा सावरकर व यास्मिन तासगावे या शिवशाहू आघाडीच्या प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ दत्तनगर येथील कॉर्नर सभेमध्ये बोलत होते. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.